नमस्कार मित्रो, प्रथम तुम्हाला सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. श्री गणेश ऑटोमोबाईल्स, आलेगाव, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूरमध्ये आपलं स्वागत आहे. तर ही सी डी हंड्रेड गाडी दोन हजार तीनचं मॉडेल आपल्याकडे रिन्युएशनसाठी आली होती. तर ही गाडी ककमरी, अ, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव येथील ही गाडी आहे. त्या गाडीचं टोटल आपण अ, काम करून घेतलेलं आहे. टोटल गाडीचं काम करून घेतलेलं आहे. अ, गाडीचं शीट कुशनचं काम, इंजन काम, अ, गाडीला अलाय व्हील, वायरिंग काम, टोटल गाडीचं आपण सस्पेन्शनचं वगैरे पूर्ण असं डेंटिंगचं काम, अ, पूर्ण असं गाडीचं काम केलेलं आहे. तर या गाडीचं काम आवडलंय का की आपण अ, त्यांना विचारूया, यांची गाडी यांना आवडले का आणि त्यांची गाडी त्यांना ओळखू आले का आपण विचारूया.
गाडीचं काम एक नंबर झालेलं आहे. कलरचं परत बाकी सगळं काम एक. आमची गाडीच आम्हाला ओळखू आली नाही पहिल्यांदा. गाडीचं काम चांगलं झालेलं आहे, एक नंबर काम झालेलं आहे.
गाडीचं काम अतिशय चांगल्या प्रकारचं झालेलं आहे. अं, बघितल्यानंतर गाडी अं, ओळखना सुद्धा झाली अशी या पद्धतीची गाडी आहे. अं, बघून आनंद झाला. महिना दीड महिना झाला होता गाडी लावली, पण आज बऱ्याच दिवसानंतर गाडी गुढीपाडव्या दिवशी मिळाली, नवीन वर्षा दिवशी. आणि गाडीचं काम अगदी एक नंबर झालं. ओके, गाडीचा राऊंड मारला, अगदी नवीन गाडीला सुद्धा मागं टाकलं असं काम झालेलं आहे गाडीचं. ಗಾಡಿ ಕೆಲಸ ಚಲೋ ಆಗೈತ್ರಿ. ಒಂದ್ ನಂಬರ್ ಗಾಡಿ ಕೆಲಸ ಆಗೈತ್ರಿ. ಒಂದ್ ದೀಡ್ ತಿಂಗಳು ಆಗೈತ್ರಿ ಖರೆ. ಟೈಮ್ ತಗೊಂಡಾರ ಖರೆ, ಕೆಲಸ ಭಾಳ ಚಲೋ ಮಾಡ್ಯಾರಿ ಅವರು.
तुम्ही काय बोलला काय आम्हाला कळलं नाही, पण ते ऐकायला तर बरं वाटलं. धन्यवाद.
ಓಕೆ.